नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आता पेडगावच्या मैदानामध्ये आणि एक अ, सुंदर असा वेगळा दिसणारा नंदी आपल्याला पाहायला मिळाला. तर अ, नेमका कुठला आहे बैल आणि गाव कोणता, त्याच्याबद्दल माहिती आपण जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठला आहे नंदी, कसं काय, एक अ, वेगळा दिसतोय, जात कुठली आहे त्याची काय,
जात तो गावरान मध्ये मोडतो.
अ, नाव काय त्याचं?
रुबाब.
हा, वा, बर बर, वेगळा दिसतोय या, म्हणजे उठून दिसतोय बैल, काय सांगत?
रुबाब रुबाब. हा, तो घरचा आहे ना तो.
बर बर, घरचे काहीच आहे.
हा, घरच्या गायचा आहे.
अरे वा, नाव काय त्याचं?
हा, रुबाब.
नाव काय बैलाचं? रुबाब. अरे वा, रुबाब आणि नावाप्रमाणेच अं, नंदीचा रुबाब आहे म्हणावं लागेल. अं, शांत आहे बैल, एकाच कासऱ्यावरती बांधलाय.
हा,
पळ वगैरे कसा आहे, कुठल्या खांदी पळतो?
चांगलं. आतून पळत होतो तो का.
आतून पळतो. बर बर, प्रॉपर गाव कुठलं दादा तुमचं?
प्रॉपर गाव पिंपळगोटा,
बर बर बर, अं, तालुका जिल्हा?
जळगाव जिल्ह्यात.
तालुका जिल्हा जळगाव वरून आलाय.
जळगाव. हा, एरंडोल तालुका, जळगाव.
अरे वा, किती मीटर आहे साधारणतः?
साडेपाचशे.
साडेपाचशे किलोमीटर आहे. एवढ्या लांबून आलाय, साडेपाचशे किलोमीटर. नाद.
नाच.
बर बर, मला वाटतंय अं, पुसेगावला सुद्धा रुबाब आलेला, अं, उम्या आणि रुबाब पडलेला.
हा हो, ओमे आणि रुबाब आणला. ओमे आणि रुबाब आणला.
अं, पेडगावला पहिल्यांदाच पहिल्यांदाच आलेला आहे.
हा, पेडगाव फर्स्ट.
बर बर बर, काय बैलाची वैशिष्ट्य काय आहे, पळ कसा आहे, काय सुट्टीला पळ कसा आहे, मा- आणि निकाल रेषेची इथं कशा पद्धतीने पळ आहे त्याचा?
आहे चांगला, पण तो थोडा रागट स्वभाव धावतो. जोडल्या जोडला म्हणजे रागटपणा धावतो.
निघालेलं का तो?
हा, काल.
बर बर बर, किती टीम किती आली, मेंबर किती आला?
अं, सोळा मेंबर आहे आणि सहा बैल आहे.
सोळा मेंबर आले. अरे वा, एक अं, आस असती म्हणाला की काहीतरी आपल्या बैलांना करावं, काय अपेक्षा काय आहे रुबाबकडून?
पेक्षा आता आहेच मग दरवर्षी ट्राय, फक्त हिंदकेसरीच मैदानाला आम्ही ट्राय करतो.
बर
त्या दिवशी वय साथ दिली त्या दिवशी होईल, तोपर्यंत आपलं जे आहे ते चालू ठेवायचं.
बर बर, जळगावला तुमच्या केळी प्रसिद्ध आहेत भरपूर.
हो.
अं, खानदेश भाग झाला, तिकडे कसल्या स्पर्धा असतात? म्हणजे अं, तीन फेऱ्याची स्पर्धा असतात, कुठल्या असतात?
हा, आता तीन फेरे चालू झाले, पावसाळा चालू झाला, आता बिनजोड चालू.
बर बर, बिनजोड असतात. तीन फेऱ्याची मैदान होतात तिथे?
हा, तीन फेरेच मग.
बर बर बर, अं, कशा पद्धतीने घरच्या गाईचं कोणतं आहे, कशा पद्धतीने त्याला घडवला, अं, प्रवास कसा राहिला, म्हणजे कशा पद्धतीने हे केलं?
त्या घरच्या काय शेतीत कामाला ठेवला होता त्याला, पण मग आपल्या इकडं आता हे खेळ ओपन झाले या दोन वर्षापासून त्याला चालू केला.
बर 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 बर
काय बंदीमुळे त्याचा विषय शेती कामात होता, पण त्याचा वाटला पळका करू शकतो काही नाही, चालू केला मग शर्यतीसाठी.
बर बर, काय बैलगाडी क्षेत्र म्हणजे काय आहे तुमच्या आयुष्यामध्ये आणि स्थान कसं आहे तिचं?
असं सोन्यासारखं प्युअर जर मनुष्यांना तर फक्त बैलगाडी क्षेत्र आहे, बाकी काही नाही.
बर
तिथं काही जातीभेद काही विषय राहिला नाहीये. हे आमचे अशफाक दादा आहे.
बर
हो, आणि मी सचिन सचिन मराठे. आणि आम्ही सोबत सहा बैल घेऊन सोळा माणसाची टीम सगळे एकत्र येऊन ना आमच्या जातीभेद काही विषय नाही, काही नाही.
बर
फक्त क्षेत्रामध्ये भाऊबंदक सारखं वागायचं. सगळ्यांनी एक ठिकाणी आता जेवण केलं, तुम्ही बघितलंच.
म्हणजे सर्वांना एकत्रित करणारा क्षेत्र म्हणजे बैलगाडी बैलगाडी क्षेत्र.
आम- सर्वांना एकत्र आणणारं क्षेत्र म्हणजे फक्त बैलगाडी क्षेत्र, ना राजकारण ना रोजकारण.
बरोबर. अं, नंदी आकर्षक दिसतोय. अं, इथं आल्यापासून किती जण भेटून गेली त्याला?
भरपूर तीन चार पाच सहा चॅनल येऊन गेलीत.
बर बर बर. अं, स्पर्धा कुठल्या कुठल्या झाल्या त्याच्या जरा थोडं सांगा की जरा. स्पर्धा कुठल्या कुठल्या खेळलाय तो?
हे आता स्पर्धा म्हणजे तीन फेऱ्याचं मैदान आमच्या भागात खेळला.
किती गुलाल झाले तिकडे तीन तीन फेऱ्याला?
गुलालात नाही बसला अजून.
नाही अजून बसला. बर बर
हा, गट सेमीला मार खायचा, कधी वासरावर चढायचा, कधी असं आदत बैलच्या मैदानात वासरू नाही पुरायचं, कधी काय बैला बैलांमध्ये विषय नाही.
बर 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 बर.
तरी पण आपण त्याचं फक्त आहे बुवा आपल्या घरच्या गाईचा कोण या कारणात आपण इथपर्यंत यायचं बुवा.
हा बर. त्याची एखादी आठवण आहे का लहानपणीपासून की बाबा खरंच तो आयुष्यात आल्यापासून सार्थक झाला असं?
आपण त्याला एक कोण जोड लावला होता लहानपणी, तर ते दोघं भावासारखे राहायचे.
हा बर बर
आणि तो कोण असा आजारी पडला आणि तो वारला, तर त्याच्या डोळ्यातनं पाणीच थांबत नव्हतं दोन चार दिवस बैलाचे.
बर बर.
ही आठवण त्याच्यामुळे ना त्या बैलाचा विषय बघा तुम्ही, आपण बोलतोय पण तो होकार भरतोय,
म्हणजे त्याचा म्हणजे त्याला ते कनेक्टिव्हिटी आहे तुमच्या त्यात म्हणावं लागेल एक प्रकार.
समजून येत. हा,
एक प्रसन्न वाटते नंदीकडे पाहून. आणि
शंकरा
काय अपेक्षा आहे ह्याच्याकडनं भविष्यामध्ये?
नाही भविष्य नाही व त्याने आमचं इथपर्यंत आज आम्हाला चॅनलच्या मार्फत म्हणा काही महाराष्ट्रात दाखवलं ना, बस आमची अपेक्षा पूर्ण करून दिली.
हा
आम्हाला काहीच नको त्याच्यावर, भरपूर झालं. आम्ही त्याला लहानपणापासून वागला ना तेवढीच आमची अपेक्षा पूर्ण केली बस.
म्हणजे आज बर बर.
तो पळाला नाही पळाला पण त्याने राहील तो घरीच रे.
मित्रांनो, दादा भावूक झाले जरा थोडेसे, कारण एक प्रकारे बैलगाडी मालकाची इच्छा असते कुठेतरी आपल्या बैलांना नाव करावं आणि आज एक सार्थक झालंय म्हणावं लागेल. आपण किती बैल आहेत दावणीला? कसं काय पलीकडे कुठली बैल आहेत?
दा हे काय हो, हे आशपाक दा त्यांचे ते पाटील बसले त्यांचे, पाटील दा भाऊ ते बसले त्यांचे.
तुमचीच आहेत का काय? बर बर बर. बैल बर. नाव काय यांचं? ह्याचं नाव काय नंदीचं?
याच नाच्या,
नाचे. मधला तो पलीकडचा ठीक आहे.
तो चिक्या कॅप्टन, तो शंभू, पुष्पा.
ह्याचं नाव कॅप्टन. पलीकडचा काळा आहे तो शंभू, आणि त्याच्या पलीकडचा पुष्पा. ही सगळी ही तुमचीच आहेत.
हा, सगळं ग्रुप आमचा एकच.
बर. किती बैल आले टोटल?
सहा.
सहा बैल आले. बर बर.
मित्रांनो, अं, तब्बल पाचशे किलोमीटर वरून अं, हे मेंबर्स आलेत आणि फक्त बैलगाडी क्षेत्राचा नाद आणि काय काय अपेक्षा काय राहतील सर्व बैलांकडून काय पेडगाव मैदान?
सर्व अपेक्षा तर आहे बुवा, पण मग आता बघू आता काय जे ईश्वराने सार्थ केलं, जे होईल ते होईल.
बर. होईल ते होईल.
पण इतक्या दुरून आलं आम्हाला वाटतं का बुवा आम्ही काहीतरी करू.
बरोबर.
सहा नंदी आणले.
ड्रायव्हर कोण असते गाडीवर?
ड्रायव्हर आम्ही अजून इकडे काही भागात एवढे ओळख नाही, पण मग बसवतो.
अं, तसं काय फिक्स नाही. बर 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 बर. बरोबर. पायरा कसा असणार रुबाबचा?
रुबा बरोबर नाचा पळवणार.
रुबाब आणि नाचा पळणार आहेत मित्रांनो.
नाचा नाचा.
पळली का ही जोडी यापूर्वी?
हा, नाही, गावातच पडले बिनजोडला.
पळली जोडी? बर बर बर. लांब पहिल्यांदाच इतक्या आलाय.
आता पाव पावसाळा चालू झाला बिनजोड, आता लांब एवढ्या लांब आम्ही.
बर बर. घरी सांगितलं की इतक्या लांब आलोय म्हणजे मित्र परिवाराला माहिती?
मग घरी सगळ्या घरच्यांचं बी असं सगळ्यांना माहिती.
नाही नाही, मित्र परिवाराला माहिती का इतक्या लांब आलोय? बर बर बर.
ते आज विचारत होते आपलं नाव केव्हा आलं, नाव केव्हा आहे.
बर बर. चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला आणि नक्कीच रुबाब नावाप्रमाणेच त्याचं नाव तुमचं संपूर्ण महाराष्ट्रभर करेल हीच आशा करूया. धन्यवाद. त्यांच्याच धावणीचा आहे बैल चिक्या. भरपूर गुलाल झाले त्याचे पण आणि तो पण सज्ज झालाय आज या पेडगावच्या मैदानासाठी. दुसरा आहे का वासरू?
हा, तसंच होत.
बर बर. अरे वा.
म्हणजे ते ति- तिसरा चौथा चक्कर आहे.
बर बर
त्याच्या अगोदर बैजामध्ये पळाला, सोन्यामध्ये.
बर. कुठलं पाहिजे?
वड
विवेकदान त्यांचा बैल.
बर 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 बर.
वडकी.
चांगला पायरा केलेला म्हणजे त्यावेळेस.
त्या तीन नंबर.
तीन नंबर केलेला. अरे वा.
चित्र बरोबर पळाला.
बर बर. चित्र वडकीचं चित्र.
वडकी वडकी. हा.
बर बर
मग सासवडच्या सोन्याबरोबर पळाला.
बर बर. चांगले पैरे झालेत म्हणजे.
हा, दोन तीन गुलाल घेतले.
बर, चालतंय, शुभेच्छा राहतील.